नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण कुंभमेळा पौराणिकदृष्ट्या आणि खगोलशास्त्रीयदृष्ट्या का साजरा केला जातो याविषयी माहिती बघितली. या भागात आपण कुंभमेळ्याचे प्रकार बघणार आहोत. कुंभमेळ्याचे आयोजन प्राचीन काळापासून केले जात आहे, परंतु या मेळ्याचा पहिला लिखित पुरावा महान बौद्ध यात्रेकरू ह्यू यानसांग यांच्या लिखाणातून मिळतो, ज्यामध्ये सहाव्या शतकात सम्राट हर्षवर्धनच्या काळात झालेल्या कुंभमेळ्याचे प्रसंगोपात वर्णन केले आहे. वास्तविक कुंभमेळ्याचे चार प्रकार आहेत: कुंभ, अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि महाकुंभ. सर्व कुंभमेळे ग्रहांच्या स्थितीनुसार आयोजित केले जातात. कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी वर्षातील वेळही खूप महत्त्वाची असते. प्रत्येक कुंभमेळ्याचे स्वतःचे वेगळे महत्त्व असते. महाकुंभ दर एकशे चौवेचाळीस वर्षांनी केवळ प्रयागराजमध्ये महाकुंभ आयोजित केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार एकूण बारा कुंभांपैकी चार कुंभ पृथ्वीवर आयोजित केले जातात आणि उर्वरित आठ देवलोकात आयोजित केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरु एका विशिष्ट स्थितीत असतात त्या ठिकाणी मेळ्याचे आयोजन केले जाते. प्रयागराजमध्ये एकशे चौवेचाळीस वर्षातून एकदा महाकुंभमेळा भरतो. असे मानले जाते की महाकुंभामध्ये देव शाही स्नानासाठी पृथ्वीवर येतात, त्यामुळे शाही स्नानाचे महत्त्व अधिक आहे. पूर्ण कुंभमेळा दर बारा वर्षांनी येतो. प्रामुख्याने भारतातील चार कुंभमेळ्याच्या ठिकाणी म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे आयोजित केले जातात. ते या चार ठिकाणी दर बारा वर्षांनी फिरतात. अर्धकुंभ. अर्धकुंभ हा दर सहा वर्षांनी साजरा केला जातो. अर्धकुंभचे आयोजन प्रयागराज आणि हरिद्वार या दोनच ठिकाणी केले जाते. अर्ध म्हणजे अर्धा, त्यामुळे सहा वर्षांनी त्याचे आयोजन केले जाते. सिंहस्थ कुंभ. सिंहस्थ कुंभाचे आयोजन खास नाशिक आणि उज्जैन येथे केले जाते. ज्योतिषशास्त्रात सिंहस्थ कुंभ सिंह राशीशी संबंधित आहे. या ठिकाणी सिंहस्थ कुंभाचे आयोजन तेव्हाच केले जाते जेव्हा गुरु सिंह राशीत असतो आणि सूर्य मेष राशीत असतो. माघ कुंभमेळा, याला मिनी कुंभमेळा असेही म्हणतात, जो दरवर्षी आणि फक्त प्रयागराज येथे भरतो. हे हिंदू द दिनदर्शिकेनुसार माघ महिन्यात आयोजित केले जाते. कुंभमेळ्याचे ठिकाण सूर्य, चंद्र आणि गुरु या काळात वेगवेगळ्या राशींमध्ये धारण केलेल्या स्थितीनुसार ठरवले जाते. महाकुंभमेळा केव्हा आणि कसा आयोजित केला जातो? प्रयागराज. प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन हे जेव्हा गुरुग्रह वृषभ राशीत असतो त्यावेळी केले जाते. सध्या गुरु याच राशीत आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीत सूर्याचा प्रवेश झाल्यानंतर प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले गेले. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती यांचा संगम प्रयागराजमध्येच होतो.
हरिद्वार. सूर्य मेष राशीत आणि गुरुग्रह कुंभ राशीत प्रवेश करत असताना हरिद्वारमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हरिद्वारमध्ये गंगा नदीच्या काठी काठावर महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. नाशिक. गुरु आणि सूर्य हे दोन्ही ग्रह सिंह राशीत असतात तेव्हा महाराष्ट्रातील नाशिक येथे महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावर कुंभमेळ्याचे आयोजन क केले जाते. उज्जैन. सूर्यग्रह मेष राशीमध्ये आणि गुरुग्रह सिंह राशीमध्ये असताना सूर्यदेवाचे राशीत असताना उज्जैनमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. उज्जैनमधील शिप्रा नदीच्या काठी काठावर महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटू पुढील माहितीसह. धन्यवाद.